पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
छत्रपती संभाजी महाराजांची शौर्यगाथा सांगणारा धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज हा भव्य चित्रपट नुकताच प्रदर्शित झालेला असून त्याला प्रेक्षकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे, अशी माहिती या चित्रपटाचे निर्माते संदीप रघुनाथ मोहिते पाटील यांनी आज सातारा येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत दिली. समीक्षक, मराठी, हिंदी सिनेसृष्टीकडून आणि प्रेक्षकांकडून या चित्रपटाचं भरभरून कौतुक होत आहे. चित्रपटातील तगडी स्टारकास्ट, उत्कृष्ट दिग्दर्शन, दर्जेदार संवाद, अंगावर शहारा आणणारी गीते, अप्रतिम VFX, उत्तम छायाचित्रण यातून या चित्रपटाची भव्यता दिसून येते. आणि संदीप रघुनाथ मोहिते पाटील प्रस्तुत आणि उर्विता प्रोडक्शन निर्मित या चित्रपटाची निर्मिती शेखर रघुनाथराव मोहिते पाटील, धर्मेंद्र सुभाष बोरा, सौजन्य सूर्यकांत निकम आणि केतनराजे निलेशराव भोसले यांनी केलेली आहे. आणि या चित्रपटात ठाकूर अनुप सिंग यांनी छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारलेली असून महाराणी येसुबाईंची भूमिका अमृता खानविलकर साकारत आहेत. किशोरी शहाणे राजमाता जिजाबाई भोसले यांच्या भूमिकेत आहेत, तर धाराऊ माताची भूमिका भार्गवी चिरमुले यांनी साकारलेली आहे. आणि या व्यतिरिक्त मल्हार मोहिते पाटील, संजय खापरे, पल्लवी वैद्य, कमलेश सावंत, विनीत शर्मा, प्रदीप रावत, प्रदीप कबरा, राज झुशी यांच्याही महत्त्वपूर्ण भूमिका आहेत. धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज हा चित्रपट मराठीत प्रदर्शित झालेला असून येत्या 29 नोव्हेंबर रोजी देशभरात हिंदीत प्रदर्शित होत आहे. निर्माते संदीप रघुनाथ मोहिते पाटील म्हणाले, प्रेक्षकांना हा चित्रपट आवडतोय. त्यांच्याकडून मिळणाऱ्या प्रतिक्रिया अत्यंत आनंद देणाऱ्या आहेत. प्रेक्षक, समीक्षक, इंडस्ट्रीमधील आमच्या परिवाराकडून चित्रपटाचे कौतुक ऐकताना मनाला समाधान मिळतंय आणि सगळ्यांच्याच मेहनतीचं हे फळ आहे. सगळ्यांचंच प्रेम असंच आमच्यावर कायम राहू दे. लवकरच याचा दुसरा भागही येईल. चित्रपटाचे दिग्दर्शक तुषार विजयराव शेलार म्हणाले, प्रेक्षकांकडून मिळणारे हे प्रेम पाहून मन भारावलेलं आहे. चित्रपटाबद्दलच्या प्रतिक्रिया खरंच सुखावह आहेत आणि ज्या उद्देशाने या चित्रपटाची निर्मिती केली होती तो उद्देश सफल होतोय याचं समाधान असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. सातारहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.